पंजाब डख साहेब यांनी सांगितलेल्या हवामान अंदाजानुसार तेवीस व चोवीस व पंचवीस तारखेला पावसाचे वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेले आहे. तर शेतकरी बंधूंनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाचे स्वरूप निर्माण होणार आहे त्या संबंधित व कोणत्या भागामध्ये ढगाळ सदृश्य परिस्थिती व जास्त पाऊस हा कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे त्याचा देखील अंदाज त्यांनी समोर दिलेला आहे. तर जिल्ह्यांची नावं ऐकून घ्या. पूर्व विदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्याची नावे आहे नागपूर, वर्धा, रामटेक, चंद्रपूर, यवतमाळ, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यामध्ये चोवीस तारीख व पंचवीस तारखेला ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या सरी देखील पडणार आहे असा देखील अंदाज पंजाब डख साहेब यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर पाच फेब्रुवारीपर्यंत हे कोरडे वातावरण निर्माण होणार आहे त्यासंबंधित देखील माहिती पंजाब डख साहेब यांनी दिलेली आहे. पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये कुठं कुठं पाऊस पडणार त्या देखील जिल्ह्यांची नाव दिलेली आहे. कोकणपट्टीमध्ये पाच फेब्रुवारीपर्यंत पंचवीस जानेवारीपासून कोरडं वातावरण राहणार आहे ह्याचा देखील अंदाज दिलेला आहे. तर उत्तर महाराष्ट्रामधील धुळे, नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक नगर व क या भागामध्ये कोरडं वातावरण राहणार असा देखील अंदाज दिलेला आहे. परत मराठवाड्यामध्ये देखील क पंचवीस जानेवारीनंतर कोरडं वातावरण राहणार असं देखील पंजाब डख साहेब यांनी वर्तमानामध्ये अंदाज वर्तवलेला आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्हा, जालना जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पंचवीस तारखेनंतर नसल्याबाबत स्पष्ट असं वक्त पंजाब डख साहेब यांनी अंदाज दिलेला आहे. त्यामुळे तूर उत्पादक शेतकरी, मिरची उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हे दोन दिवस फक्त चोवीस आणि पंचवीस तारखेपर्यंत आपल्या पिकाची काळजी घेणे अत्यंत आवश्यकतेचे आहे. सर्व शेतकऱ्यांनी काळजी घेऊन आपल्या पिकाची साठवणूक करावी. धन्यवाद.